आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या वारसांसाठीचा तातडीचा निधी राज्य शासनाने बंद केला होता, पण आता सरकारने घुमजाव करत हा निधी देणार असल्याचा जी आर काढलाय. तर डीसीजीएने प्रेसबायोपियावरील आयड्रॉपला मंजुरी दिली आहे. तसंच अपंगांना आता एसटीच्या सर्व बसेसमध्ये कायमस्वरूपी आरक्षण असणार आहे. अग्निवीरांच्या वेतनात वाढ करण्याबरोबरच त्यांच्या नोकरीची हमी देखील सरकारने दिली आहे. तसंच टी ट्वेंटीच्या पात्रता फेरीत एक अजब विक्रम घडलाय. या बातम्यांसह सर्वाधिक कर भरणाऱ्या सेलिब्रिटींमध्ये शाहरुख खान पहिल्या क्रमांकावर असल्याचं समोर आलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज सहा सप्टेंबर, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना मिळणाऱ्या निधीबाबतची. राज्याच्या महसूल व वन विभागाने तीन सप्टेंबरला एक परिपत्रक काढून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना देण्यात येणारा मदत निधी बंद केल्याचा शासनादेश प्रसिद्ध केला होता. मात्र या निर्णयावर जोरदार टीका झाल्याने राज्य शासनाने लाडकी बहीण योजनेमुळे अन्य योजना बंद होणार नाहीत असं म्हटलंय. तसंच आत्महत्याग्रस्तांच्या कुटुंबियांचा निधी कुठेही वळवण्यात आलेला नाही हेही स्पष्ट केलं. शेतकरी कुटुंबांना मदत बंद केल्याचं वृत्त चुकीचं असून आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या वारसांच्या मदतीसाठी पुरेसा निधी विभागीय आयुक्तांकडे सुपूर्द करण्यात येत असल्याचं आज नव्याने निघालेल्या परिपत्रकात म्हटलंय. शेतकरी आत्महत्यांच्या बाबतीत त्यांच्या कुटुंबियांना देण्यात येणारी मदत कुठेही बंद करण्यात आलेली नाही, त्यासाठी पुरेशी तरतूद आहे. तथापि जेव्हा तरतूद नसते तेव्हा ही गैरसोय होऊ नये म्हणून उणे प्राधिकार सुविधा वापरली जाते. मात्र पुरेशी तरतूद उपलब्ध असल्याने ही उणे तरतूद वापरण्याची गरज नाही एवढाच त्या आदेशाचा अर्थ आहे. याबाबत आदेश जारी करण्यात आलाय असं मदत व पुनर्वसन विभागाने आज मंत्रिमंडळ बैठकीतही स्पष्ट केलं. त्यामुळे लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या दीड हजार रुपयांना सध्या तरी कुठलीही अडचण नाही किंवा लाडकी बहीण योजनेमुळे अन्य योजना बंद होणार नाहीत असं मंत्रालयाकडून स्पष्ट करण्यात आलं. मुख्यमंत्री कार्यालयानेही हेच स्पष्टीकरण प्रसिद्ध केलं आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे प्रेसबायोपियावरील प्रभावी औषधाला मिळालेल्या मान्यतेची. अनेकांना चाळीशी पार केल्यावर वाचनासाठी किंवा जवळच्या वस्तू पाहण्यासाठी चष्म्यावर विसंबून राहावं लागतं. आता अशा लोकांसाठी खुशखबर आहे. चष्मा न लावताही त्यांना वाचणं किंवा बघणं सहज शक्य होईल. आता तसा आयड्रॉपच बाजारात आलाय. साधारणपणे चाळीशी नंतर अनेकांना जवळच्या वस्तू पाहण्यासाठी आणि वाचन करतानाही अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. या आजाराला प्रेसबायोपिया म्हणतात.
प्रेसबायोपियामुळे पीडितांसाठी एन्टोड फार्मास्युटिकल्स या भारतीय कंपनीने विकसित केलेल्या प्रेस वू औषधाला ड्रग कंट्रोलर जनरल ऑफ इंडियाने अर्थात डीसीजीआयने अंतिम मंजुरी दिली आहे. भारतात विकसित करण्यात आलेलं प्रेस वू हे अशा प्रकारचं पहिलं औषध ठरलंय. या औषधासाठी पेटंटही दाखल करण्यात आलंय. या औषधाचे थेंब डोळ्यात घातल्यानंतर पंधरा मिनिटांच्या आत ते कार्यरत होऊन चष्म्याची गरज भासत नाही. या आयड्रॉप्सचा प्रभाव सहा तास राहतो. तीन ते सहा तासांच्या आत हे आयड्रॉप्स दुसऱ्यांदा डोळ्यामध्ये घातल्यास त्याचा प्रभाव आणखी दीर्घकाळ टिकतो. या औषधाची किंमत तीनशे पन्नास रुपये इतकी निश्चित करण्यात आली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे अपंग प्रवाशांच्या एस टी प्रवासातील रिझर्व्ह सीट बाबतची. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अर्थात एस टीच्या सर्व प्रकारच्या बसगाड्यांमध्ये अपंग प्रवाशांना कायमस्वरूपी आसन देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यानुसार कोणत्याही थांब्यावर अपंग प्रवासी बसमध्ये चढल्यास त्यांना रिझर्व्ह सीट उपलब्ध करून देण्याची जबाबदारी बसमधील वाहकाची असणार आहे. एस टी महामंडळाच्या वाहतूक विभागाने परिपत्रक काढून एस टीच्या सर्व प्रकारच्या बसमध्ये अपंगांना रिझर्व्ह सीट्स निश्चित करण्यात आले आहेत. त्यानुसार लालपरीपासून ते शिवनेरीपर्यंत सर्व बसमध्ये अपंग प्रवाशांसाठी जागा राखीव ठेवण्याच्या सूचना स्थानिक एस टी प्रशासनाला देण्यात आल्या आहेत. बसमध्ये अपंग प्रवासी नसल्यास त्यांची जागा सामान्य प्रवाशांना वापरता येईल. मात्र प्रवासादरम्यान अपंग प्रवासी बसमध्ये चढल्यास त्यांच्यासाठीचं राखीव सीट त्यांना उपलब्ध करून देण्याची जबाबदारी संबंधित वाहकाची असेल. बसमधून चढ उतार करताना अपंगांना प्राधान्य द्यावे. त्यांचा थांबा आल्यानंतर त्यांना सूचना देऊन बसमधून उतरण्यासाठी चालक वाहकांनी सर्वतोपरी मदत करावी असेही निर्देश देण्यात आले आहेत. या नियमानुसार साध्या बसमध्ये तीन, चार, पाच, सहा या क्रमांकांची आसनं अपंगांसाठी रिझर्व्ह असतील. तसंच निम आराम बसमध्ये तीन व चार, ई शिवाईसाठी तीन, चार, पाच, सहा, शिवशाहीसाठी तीन, चार, पाच, सहा, नॉन एसी स्लीपर कोचसाठी सात क्रमांकाचं एकच आसन, तर पस्तीस आसनी इलेक्ट्रिक बसमध्ये तीन आणि चार क्रमांकाचं, तर मिडीमध्ये तीस आणि एकतीस क्रमांकाचं आसन रिझर्व्ह असणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे अग्निवीर योजनेत झालेल्या बदलांबाबतची. लष्कर भरतीसाठीच्या अग्निवीर योजनेवरून विरोधकांकडून केंद्र सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. या पार्श्वभूमीवर या योजनेत आमूलाग्र बदल करण्याची तयारी सरकारने चालवली आहे. अग्निवीर योजनेअंतर्गत चार वर्षांची सेवा पूर्ण झाल्यानंतर पंचवीस टक्के युवकांना नियमित लष्करी सेवेत सामावून घेतलं जाणार आहे. हे प्रमाण पन्नास टक्क्यांवर नेण्यासह अग्निवीरांच्या वेतनात वाढ करण्याबाबत केंद्र सरकार विचार करत असल्याचं समजतंय. अग्निवीर योजनेत बदल करण्याच्या प्रस्तावावर मागील काही महिन्यांपासून विचार सुरू आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे अंतराळात अडकून पडलेल्या स्टार लायनर या कॅप्सूलची. आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात अडकून पडलेल्या स्टार लायनर या कॅप्सूलला परत पृथ्वीवर आणण्याचा प्रयत्न बोईंग कंपनी करणार आहे. येत्या तीन ते चार दिवसात ही कॅप्सूल कोणत्याही प्रवाशाविनाच परत आणली जाणार आहे. या कॅप्सूलमधून सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर या अवकाशवीरांना पृथ्वीवर आणलं जाणार होतं. मात्र अवकाश स्थानकात पोहोचल्यावर या कॅप्सूलमध्ये बिघाड झाल्याने या अवकाशवीरांचा एका आठवड्यासाठीचा मुक्काम आठ महिने लांबला. या दोघांना आता स्पेसएक्स च्या यानातून पुढील वर्षी फेब्रुवारी महिन्यात पृथ्वीवर आणलं जाणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या पात्रता फेरीतील अजब विक्रमाची. भारतीय संघाने दोन हजार चोवीसची ट्वेंटी ट्वेंटी वर्ल्ड कप स्पर्धा जिंकली, पण आता हेच जेतेपद कायम राखण्यासाठी त्यांना पुढच्या वर्ल्ड कपमध्ये घरच्या मैदानावरच खेळावं लागणार आहे. कारण दोन हजार सव्वीसची ट्वेंटी ट्वेंटी वर्ल्ड कप स्पर्धा भारत श्रीलंका इथे खेळवली जाणार आहे. या स्पर्धेसाठीच्या पात्रता फेरी सध्या सुरू आहेत, पण यांपैकी आशियाई गटातील पात्रता फेरीत गुरुवारी अजब विक्रम नोंदवला गेला. यामध्ये मंगोलियाच्या संघाचे सर्व दहा खेळाडू दहा षटकं खेळून एकूण दहा धावांवर बाद झाले. आंतरराष्ट्रीय ट्वेंटी ट्वेंटीतील ही निच्चांक कामगिरी ठरली आहे. आता पॉडकास्टची शेवटची अन मनोरंजन क्षेत्रातली बातमी ऐकूयात. बॉलिवूडचा किंग खान शाहरुख खान याने कर भरणाऱ्यांमध्ये अव्वल क्रमांक राखलाय. शाहरुखने दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात तब्बल ब्याण्णव कोटी रुपयांचा इन्कम टॅक्स भरलाय. दुसऱ्या क्रमांकावर तामिळ चित्रपट अभिनेता विजयचा क्रमांक आहे. त्याने गेल्या आर्थिक वर्षात ऐंशी कोटी रुपयांचा इन्कम टॅक्स भरला. तर खेळाडूंमध्ये टॅक्स भरण्याच्या बाबतीत क्रिकेटपटू विराट कोहली पहिल्या स्थानावर असून त्याने सहासष्ट कोटींचा इन्कम टॅक्स भरलाय. तर भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनी हा अडतीस कोटी रुपयांसह दुसऱ्या स्थानावर आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.